मंडळी, संपूर्ण भारत देशात खळबळ उडवणारी एक घटना घडली आहे. भारताचे माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे नातू प्रज्वल रेवन्ना यांच्यावर शेकडो महिलांनी लैंगिक अत्याचार केले असल्याचा आरोप केल्यानं खळबळ उडाली आहे. कर्नाटकातील एका नेत्यानं असा दावा केलाय की मला सरकारी अधिकाऱ्यांसह महिलांचे सुमारे 3000 व्हिडिओ असलेले पेनड्राईव्ह मिळाले. काही व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार समोर आला. रेवन्ना हे माजी पंतप्रधान आणि जनता दल सेक्युलरचे प्रमुख HD Deve Gowda यांचे नातू असून त्यांना सध्याच्या लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील NDAनं हसन लोकसभा मतदारसंघातून उभं केलेलं आहे. ते सध्या विद्यमान जनता दल सेक्युलरचे खासदार देखील आहेत. दरम्यान सध्या आता कर्नाटक सरकारनं या प्रकरणाची SIT मार्फत चौकशीची घोषणा केली असून प्रज्वल रेवन्ना हे देश सोडून जर्मनीला पळून गेले असल्याची चर्चा आहे. दरम्यान प्रज्वल रेवन्ना यांनी त्या व्हायरल व्हिडिओमध्ये छेडछाड केली असल्याचं सांगत त्यांनी उलट तक्रार दाखल केली असल्याचं कळतंय. नेमकं काय आहे प्रकरण आणि आता त्याची इतकी चर्चा का होते, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, जवळपास 3000 अश्लील व्हिडिओ असणारा एक पेनड्राईव्ह असून त्यातून हा सगळा सेक्स स्कॅन्डलचा प्रकार उजेडात आल्याची चर्चा कर्नाटकात रंगली. त्या व्हायरल व्हिडिओद्वारे जनता दल सेक्युलरचे नेते रेवन्ना यांच्यावर शेकडो महिलांकडून लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला जातोय. विशेष म्हणजे त्यामध्ये त्यांच्यावर आक्षेपार्ह व्हिडिओ रेकॉर्ड केल्याचाही आरोप आहे. प्रज्वल रेवन्ना यांच्यावरील आरोपांबाबत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा नागलक्ष्मी चौधरी यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांना पत्र लिहून SIT चौकशीचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. हसन जिल्ह्यात पेन ड्राईव्हच्या माध्यमातून महिलांचे लैंगिक शोषण करून त्यांना जबरदस्तीने संबंध ठेवण्यास भाग पाडल्याचे दृश्य व्हायरल होत आहेत. हे प्रकरण भलतंच व्हायरल झाल्यानंतर त्या तक्रारींची दखल घेऊन कर्नाटक सरकारनं खासदार प्रज्वल रेवन्ना यांच्या कथित लैंगिक छळाच्या चौकशीसाठी SIT स्थापन करण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी शनिवारी रात्री उशिरा ट्विटरवर केलेल्या पोस्टमध्ये याबाबत माहिती दिलेली आहे. दरम्यान कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री HD Kumaraswamy यांनी असं वक्तव्य केलं की HD Deve Gowda असोत किंवा आम्ही नेहमीच महिलांचा आदर केला असून जेव्हा जेव्हा त्या तक्रारी घेऊन येतात तेव्हा आम्ही त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलाय. मुख्यमंत्र्यांनी SIT चौकशीचे यापूर्वीच आदेश दिलेले आहेत. SITचा तपास सुरू झाला आहे असंही ते म्हणाले. याबाबत त्यांनी डिसेंबर 2023 मध्ये राज्याच्या पक्षाध्यक्षांना पत्र लिहिलं होतं. त्यात त्यांनी माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे नातू तसेच कर्नाटकातील हसन लोकसभा मतदारसंघातील खासदार आणि जनता दल सेक्युलर म्हणजे JDSचे नेते प्रज्वल रेवन्ना यांच्या विरोधात लैंगिक छळाचा गंभीर आरोप केला होता. या फुटेजचा वापर महिलांना ब्लॅकमेल करून त्यांना सतत लैंगिक कृत्यांमध्ये गुंतवण्यासाठी केला असल्याचाही आरोप रेवन्ना यांच्यावर करण्यात आलेला आहे. याबाबत सविस्तर वृत्त इंडिया टुडेनं दिलेलं आहे. दरम्यान या प्रकरणाच्या चौकशीसाठी कर्नाटक सरकारने विशेष तपास पथक SIT स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी तसे आदेशही जारी केलेले आहेत. प्रज्वल यांचे महिलांसह आक्षेपार्ह स्थितीतील व्हिडिओ व्हायरल झाले. महिलांवर दबाव आणून त्यांचा लैंगिक छळ करण्यात आल्याचा सूर उमटला. पीडितांमध्ये काही शासकीय कर्मचारी असल्याचे सांगण्यात येते. यानंतर कर्नाटक राज्य महिला आयोगानं 26 एप्रिल रोजी या प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली होती. विशेष तपास पथक नेमावे असेही राज्य सरकारला सुचवले होते. मुख्यमंत्र्यांनी सोशल मीडियावरून या प्रकरणावर भाष्य केलेले आहे. दुसरीकडे प्रज्वल रेवन्ना शनिवारी सकाळी जर्मनीला रवाना झाले आहेत.
प्रज्वल हे 2019मध्ये 29व्या वर्षी निवडून आलेले सर्वात कमी वयाचे खासदार ठरले होते. आता कर्नाटकातील लोकसभा निवडणुकीच्या 2 दिवस आधीच हे सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले असून निवडणुकांवर प्रभाव टाकण्याचा हेतू यामागे आहे, अशी माहिती पूर्णचंद तेजस्वी MG यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत नोंद केली. 33 वर्षीय JDS खासदार रेवन्ना हे हसन लोकसभा मतदारसंघाचे भाजप पुरस्कृत NDAचे उमेदवार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात तिथं 26 एप्रिल रोजी मतदान झालं होतं. JDS पक्ष सप्टेंबर 2023मध्ये NDAमध्ये सामील झाला होता. खरं तर 8 डिसेंबर 2023 रोजी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष BY Vijayendra यांनी लिहिलेल्या पत्रात 2023च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे होळेनरसीपूरचे उमेदवार देवराजे गौडा म्हणाले होते, prajwal revanna यांच्यासह HD Deve Gowda कुटुंबातील अनेक नेत्यांवर गंभीर आरोप आहेत. पेनड्राईव्हमध्ये एकूण 2976 व्हिडिओ आहेत आणि फुटेजमध्ये दिसलेल्या काही महिला सरकारी अधिकारी होत्या, असेही देवराजे गौडा म्हणाले होते. या व्हिडिओचा वापर त्यांना लैंगिक कृत्यामध्ये सतत गुंतवून ठेवून ब्लॅकमेल करण्यासाठी केला जात होता, असाही दावा त्यांनी केला होता. एका भाजप नेत्यानं पुढे असाही दावा केला की हे व्हिडिओ आणि फोटो असलेला आणखी एक पेनड्राईव्ह काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्यांपर्यंत पोहोचलेला आहे. प्रकरण तापल्यानंतर रविवारी JDS आमदार शरणागौडा कंदकूर यांनी पक्षप्रमुख HD Deve Gowda यांना पत्र लिहून prajwal revanna यांना पक्षातून हटवण्याची विनंती केली, कारण त्या प्रकरणामुळे पक्षासमोर अडचणी निर्माण होऊ शकतात. गेल्या काही दिवसांपासून आक्षेपार्ह व्हिडिओ राज्यभर व्हायरल होत आहेत. या व्हिडिओत prajwal revanna दिसत आहेत, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की त्यांना ताबडतोब पक्षातून हटवावे, असं कंदकूर यांनी म्हटलं होतं. तर prajwal revanna यांचा समावेश असलेल्या अश्लील व्हिडिओ प्रकरणावर बोलताना कर्नाटकाच्या महिला आणि बाल विकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी असं वक्तव्य केलं की अशी घटना आपल्या देशात आणि जगात कधीच घडलेली नाही. prajwal revanna हे हसनचे JDSचे खासदार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, कर्नाटक भाजपचे प्रमुख BY Vijayendra यांना अशा CD आणि व्हिडिओची माहिती होती, कारण भाजप नेते देवराज गौडा यांनी विजयेंद्र यांना पत्र लिहिले होते आणि ते याबाबत बोलले होते. जेव्हा अमित शहा म्हैसूरला आले होते तेव्हा भाजप नेते प्रीतम गौडा आणि AT Ramaswamy यांनी JDS सोबत युती न करण्यावर जोर दिला होता. असं असूनही भाजपनं JDS सोबत युती केली. सध्या या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी SIT स्थापन केली आहे. आता मला या प्रकरणी भाजपची भूमिका काय असणार ते पाहायचंय. राष्ट्रीय महिला आयोगाच्या प्रमुख रेखा शर्मा कुठे आहेत? JP Nadda कुठे आहेत? ते काहीच का बोलत नाहीत? यानंतर भाजप JDS सोबत युती कायम ठेवेल की नाही हे आता मला पाहायचे, असे खडे सवाल लक्ष्मी हेब्बाळकर यांनी उपस्थित केले आहेत. आणि हेच प्रकरण कर्नाटकात JDS सोबत भाजपालाही जड जाणार असं मत आता राजकीय जाणकार व्यक्त करतायत. ऐन निवडणुकांच्या तोंडावर prajwal revanna यांच्या कथित व्हिडिओजनी आता कर्नाटकाचं राजकारण धुमसून निघालं यात काही शंका नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? या प्रकरणाचा कर्नाटकाच्या लोकसभा निवडणुकांवर काय परिणाम होईल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारा नेमकं कुणाच्या बाजूने वाहत आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.